नमस्कार, कोल्हापुरी तडका या चॅनलवरती मी स्वाती तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. चला तर दुधापासून आपण दोन प्रकारचे मोदक पाहूया. त्याकरता मी सर्वप्रथम इथं गॅसवरती एक भांडं ठेवलेलं आहे. आता या भांड्यामध्ये मी अर्धा लिटर दूध टाकणार आहे. अर्धा लिटर दुधासाठी आपल्याला इथं अर्धी वाटी साखर वापरायची आहे. आता ही जी साखर आहे ती पण त्या दुधामध्ये टाकायची आणि दुधाला छान उकळी येऊ द्यायची. आता काय करायचं, हे जे दूध आहे ते आपल्याला काय करायचं आहे, पूर्ण म्हणजे आटवून घ्यायचं आहे. त्याकरता आपण काय करूया, थोडंसं हे भांडं दुसऱ्या गॅसवरती ठेवूया आणि त्यानंतर आपण गॅसवरती एक कढई ठेवणार आहोत. आता या कढईमध्ये 2-3 चमचे आपण काय टाकायचं, तूप टाकायचं आणि 1 कप मी इथं रवा घेतलेला आहे. आता हा रवा आपण छान काय करायचा, भाजून घ्यायचा आहे. आता काय करूया, आपण ज्या गॅस एकदम मंद करायचा आणि छान एकदम खमंग असा हा रवा आपण भाजून घ्यायचा आहे. इथं बघू शकता थोडासा म्हणजे हा रवा भाजला गेलेला आहे. अर्धा कच्चा आपण इथं रवा भाजला की त्यानंतर आपण ह्यामध्ये ओलं खोबरं 1 वाटी टाकणार आहोत. आता हे पण ओलं खोबरं जे आहे ते देखील त्या रव्याबरोबर छान असं भाजलं गेलं पाहिजे. आता काय करूया, सगळं रवा आणि खोबरं छान खमंग होईपर्यंत भाजून घेऊया. पूर्ण त्याचा कलर चेंज होईपर्यंत रवा आणि खोबरं भाजायचं आणि त्यानंतर आपण जे दूध घेतलं होतं ते दूध आपण काय केलेलं होतं, अर्धा लिटर दूध म्हणजे 2 कप जर दूध असेल तर 1 कप दूध होईपर्यंत आपल्याला हे आटवून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर या रव्यामध्ये थोडं थोडं काय करायचं, टाकून द्यायचं आणि त्यानंतर एकजीव करून घ्यायचं. लक्षात ठेवा, इथं दूध पूर्ण आपलं हे कमी झालं पाहिजे, म्हणजे पूर्ण दूध हे आटून निम्मं झालं पाहिजे, इतपत आपल्याला दूध आटवायचं आहे आणि त्यानंतर या रव्यामध्ये टाकायचं आहे. आता थोडासा रवा फुलण्यासाठी मी त्याच्यावर एक झाकण ठेवते आणि त्यानंतर 1 मिनिटभर झाकण ठेवून आपण लगेचच उघडून बघूया. पूर्ण रवा हा काय झालेला आहे, फुलला गेलेला आहे, म्हणजे अगदी सुंदर असा त्याला कलर देखील आलेला आहे. कलर हा पूर्ण कशामुळे आलेला आहे की दूध आपण आटवून घेतलेला आहे छान, त्यामुळं त्याचा कलर चेंज झालेला आहे. आता काय करूया, ह्याला गॅसवरनं खाली उतरून घेऊया आणि त्यानंतर हे छान म्हणजे गरम आहे तोपर्यंतच आपण हे जे मोदक बनवायचे आहेत. आता यामध्ये मी एक चमचाभर सुंठ पावडर टाकलेली आहे आणि त्यानंतर आपण सगळं पुन्हा एकदा एकजीव करून घ्यायचं. आता थंड करत बसायची काही गरज नाही, जर थंड झालं तर जास्त हे मिश्रण मोकळं होईल, त्यामुळं काय करूया, लगेचच साच्यामध्ये आपण याला टाकून काय करायचे, मोदक बनवायचे आहेत. आता एखादा ड्रायफ्रूट यामध्ये टाकू शकतो किंवा रवा खोबऱ्याचं जे काही आपण मिश्रण बनवले आहे त्यामध्ये देखील आपण काजू बदामचे एकदम बारीक काप करून टाकू शकतो, त्याने पण अतिशय सुंदर अशी टेस्ट येणार आहे. आता बघू शकता मी साचा या पद्धतीचा एक साचा घेतलेला आहे आणि त्यानंतर आपण असं हे मिश्रण भरून घ्यायचं आहे, व्यवस्थित भरून घ्यायचं, छान असं सेट करून घ्यायचं, अजिबात कुठे पोकळ भाग ठेवायचा नाही. आणि या पद्धतीने आपण काय करायचं, इथं असे हे मोदक बनवून घ्यायचे आहेत. बघू शकता अतिशय सुंदर असे हे मोदक बनतात आणि खायला तर अगदी अगदी भन्नाट कलरचे लागतात. आणि त्यानंतर तुम्ही बघू शकता इथं अगदी मस्त असा हा मोदक बनवून तयार झालेला आहे. अशा पद्धतीने आपण इथे सगळे हे मोदक बनवून घेणार आहोत. यामध्ये फक्त काय करायचं आहे, आपण फक्त प्रमाण व्यवस्थित ठेवायचं आहे. म्हणजेच काय, एक वाटी रवा, अर्धी वाटी साखर आणि त्यानंतर आपण दूध अर्धा लिटर घेतलेलं आहे. दूध पूर्ण आटवून आपल्याला यामध्ये निम्मं दूध करायचं आहे. म्हणजे 2 कप दूध असेल तर 1 कप दूध आपल्याला व्हावं इतपत आपल्याला हे दूध आटवून घ्यायचं आहे. आणि 1 कप आपण इथं काय घालणार आहोत, ओलं खोबरं. चला तर अशा पद्धतीने आपण इथे हे सगळे प्रमाण घेऊन अशा हे मस्त खुसखुशीत रवा नारळ म्हणा, रवा नारळाचे मोदक आपण इथं बनवून तयार केलेले आहेत. यामध्ये दुधाचा वापर केलेला आहे, त्यामुळे तर अगदी खव्याच्या चवीचे हे मोदक लागणार आहेत आणि अतिशय भन्नाट चव या मोदकांची लागणार आहे. चला तर या गणेश चतुर्थीला असे हे एकदम खव्यासारखे रवा नारळाचे मोदक तर जरूर बनवा. आणि त्यानंतर आपण यातलाच दुधापासून दुसरा प्रकार पाहणार आहोत. त्यासाठी काय करायचं, गॅसवरती एक कढई ठेवायची आहे. आता यामध्ये देखील मी चांगलं एक अर्धा लिटरपेक्षा पण जास्त दूध घेतलेलं आहे, म्हणजे 3 कप इथं दूध मी घेतलेलं आहे. आता हे काय करायचं, हे पण दूध आपल्याला छान आटवून घ्यायचं आहे. त्या अगोदर आपण यामध्ये काही इन्ग्रेडियंट्स टाकणार आहोत. आता सर्वप्रथम आपण काय करणार आहोत, तर यामध्ये थोडीशी साय पण टाकलेली आहे, कारण याने अतिशय सुंदर टेक्स्चर येणार आहे याकरता. त्यानंतर आपल्याला हे दूध पूर्ण काय करायचं आहे, उकळवून घ्यायचं आहे. म्हणजेच काय, आता हे पूर्ण दूध आपल्याला पूर्ण आटवून घ्यायचं आहे. यानंतर यामध्ये मी 1 वाटी डेसिकेटेड कोकोनट घेतलेला आहे, ते देखील टाकणार आहे. ओलं खोबरं टाकलं तरी देखील चालू शकतं. त्यानंतर आपण यामध्ये साखर टाकणार आहोत. साखर मी अर्धी वाटी वापरलेली आहे, त्याच्यापेक्षा कमी जास्त करू शकता, म्हणजे गोडाचं प्रमाण तुम्ही तुमच्या चवीवरती ठेवू शकता. चला तर आता हे काय करायचं, छान असं आटवून घ्यायचं आहे. म्हणजे दूध आणि आपण जो डेसिकेटेड कोकोनट घेतलेला आहे ते आणि साखर हे सगळं पूर्ण आटलं गेलेलं पाहिजे. म्हणजेच काय, पूर्ण त्याचा एक घट्टसर गोळा व्हायला पाहिजे. आता हा पूर्ण घट्टसर गोळा व्हावा आणि हे दूध उतू जाऊ नये याकरता एक चमचाभर यामध्ये तूप टाकायचं. म्हणजे काय होईल, लवकर आपल्याला हे मिश्रण आटवण्यासाठी मदत होईल आणि उतू म्हणतो आपण, उतू देखील जाणार नाही. आणि छान असं आपण हे घट्टसर होईपर्यंत एकसारखं मंद आचेवरती काय करायचं आहे, हे मिश्रण पूर्ण आटवून घ्यायचं आहे. आता पूर्ण हे आटलेलं आहे. आता मी काय करते, मी गॅस बंद करते आणि खाली उतरवून घेऊन या डिशमध्ये काढून घ्यायचं. आता तुम्हाला थोडंसं हे मिश्रण काय वाटतं, एकदम सैलसर वाटतं, म्हणजे पातळ वाटतं, पण जसजसं हे थंड होत जाईल तसतसं हे घट्टसर होत जातं. आता बघू शकता, हे जसजसं मी याला काय केलेलं आहे, थोडंसं फ्रीजमध्ये ठेवून देते, का तर थोडंसं घट्टपण याला येईल याकरता मी थोडंसं ह्याला हे मिश्रण जे आहे ते फ्रीजमध्ये ठेवलं होतं आणि लगेचच याला घट्टपणा आलेला आहे. चला आता त्यानंतर मी काय केलेलं आहे, यातले 2 भाग केलेले आहेत. एका भागामध्ये मी खायचा कलर टाकलेला आहे आणि त्यानंतर हे जो खायचा कलर आहे तो पूर्ण एकजीव करून घ्यायचा, म्हणजे पूर्ण कलर त्याला व्यवस्थित लागला जाईल, कारण वेगवेगळ्या कलरचे जर मोदक बनवले तर अतिशय सुंदर दिसतात त्याकरता. आणि आता दोन्ही पण एक पांढरा आणि एक हिरवा असा कलरचं 2 कलरचे आपण इथे मिश्रण तयार करून घेतलेलं आहे. दोन्ही मिश्रणची गोळी छान बनवून ठेवायचे.
आता काय करायचं, जो पांढरा भाग आहे त्या पांढऱ्या भागाचे मी छोटे छोटे गोळे करून ठेवलेले आहेत आणि जो आपला हिरवा भाग ठेवलेला आहे आपण दुसरा, तो काय केलेला आहे साच्यामध्ये असा व्यवस्थित सेट करून घ्यायचा आणि जो मधला जो भाग आहे तो थोडासा पोकळ ठेवायचा आणि त्यानंतर त्यामध्ये हा पांढरा जो भाग आहे तो त्यामध्ये ठेवून द्यायचा आणि नंतर आणि दुसरा भाग म्हणजे जो दुसरं मिश्रण आहे ते वरून थोडंसं लावायचं. म्हणजे व्हिडिओमध्ये मी जसं दाखवते या पद्धतीने जर लावला तर अतिशय सुंदर असं दिसायला हा मोदक दिसतो. कारण जेव्हा हा मोदक आपण फोडतो तेव्हा हा आतला जो भाग असतो पांढरा आणि वरचा जो हिरवा कलर आहे तो अतिशय सुंदर असा मोदक दिसणार आहे. त्यामुळं अशा पद्धतीने तुम्ही ह्या दुधापासून हे मोदक बनवू शकता. चला तर तुम्हाला मी दुसऱ्या स्टेपमध्ये पण दाखवते. म्हणजे आता हा पांढरा भाग अगोदर आपण लावूया आणि त्यानंतर आपण आतमध्ये काय करूया, हिरवा भाग लावूया. म्हणजे दोन्ही जे मिश्रण आहे ते वेगवेगळ्या पद्धतीने लावून घ्यायचं आणि व्यवस्थित असे हे एकदम मऊसूत तोंडात टाकताच विरघळणारे अगदी खव्यासारखे, म्हणजे खवाच बनलेला आहे हा पूर्ण, असे हे मोदक आपण इथं बनवून घ्यायचे आहेत. अशा पद्धतीने हे सगळे मोदक आपण इथं बनवून घेतलेले आहेत. अतिशय सुंदर लागतात आणि यामध्ये काय वापरलेलं आहे, दूध वापरलेलं आहे, साखर आणि खोबरं वापरलेलं आहे. त्यामुळं तर हे मोदक जे आहे ते अतिशय सुंदर अशी त्याची टेस्ट लागणार. चला तर ह्या दोन्ही रेसिपीज कशा वाटल्या कमेंट करून नक्की सांगा.